ShivSena चे जनसेवक म्हणून ओळखले जाणारे प्रमोद कदम यांच्या वाढदिवसानिमित्त घणसोली परिसरात कार्यकर्ते, हितचिंतक व प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला, तसेच शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला एकच गर्दी झाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. प्रमोद कदम यांनी प्रभागात आजपर्यंत मोठ्या प्रमाणात विकास कामे केली असून नागरिकांच्या प्रत्येक समस्येला तत्परतेने हाताळल्यामुळे त्यांची जनतेत विशेष लोकप्रियता आहे. समाजसेविका मिनल महापंकर यांनी सांगितले की घनसोलीमध्ये सामाजिक रक्षाबंधन कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम प्रमोद कदम यांनी केली होती. त्यामुळे या परिसरातील सर्व महिला त्यांना आपला भाऊ मानतात. ShivSena नेता अंकुश कदम यांनीही या प्रसंगी बोलताना सांगितले की प्रमोद कदम यांचे काम मोठे असून भविष्यात त्यांना आणखी मोठी जबाबदारी मिळणार आहे. महानगरपालिकेत ते निश्चितच प्रभागाची आवाज बुलंद करतील.
नक्कीच एक पक्ष म्हणण्यापेक्षा ते आमचे मोठे बंधू आहेत आणि कदम आहेत आणि कदमांकडून त्यांना शुभेच्छा देणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. म्हणून या घनसोली नगरीमध्ये सर्वसामान्यांच्या घराचा आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून त्यांची ओळख आहे.
ते आमचे या ठिकाणी कदम साहेबांचं जे काम आहे एवढं कौतुकास्पद आहे आणि मीच नाही आहे तर आपण या ठिकाणची गर्दी पाहत असाल तर खरोखरच एक सर्वसामान्यांचा अश्रू पुसणारा नेता अशी ओळख प्रमोद कदम साहेबांची या घनसोलीमध्ये आहे. आणि शुभेच्छा नक्कीच देत असताना त्यांना येणाऱ्या या निवडणुकीमध्ये गुलालासह पाहायला आम्हाला आवडेल, याच खऱ्या शुभेच्छा देतो. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कदम साहेब हे एक चांगल्या ठिकाणी असतील आणि त्याचे संकेत तुम्हाला या ठिकाणी देऊन मी नक्की जातो. धन्यवाद.
आज 14 नोव्हेंबर, सर्वप्रथम पंडित जवाहरलाल नेहरूंचा जन्मदिवस आहे, बाल दिवस आहे. मी समाजातील सगळ्या बालकांना बालदिनाच्या शुभेच्छा देते. तसंच आज आपले सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्या महिलांच्या लाडके भाऊ म्हणजे सर, आपले प्रमोद कदम सर यांचा आज जन्मदिवस आहे. काल रात्रीपासूनच सगळ्यांचा शुभेच्छाचा वर्षाव त्यांच्यावरती येतच आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की घनसोलीतले सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणजेच लाडका भाऊ सगळ्यांचा प्रमोद कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या सर्व भगिनी उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक तसेच छोट्या बालकांपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत समाजातील प्रत्येक व्यक्तींनी यांना इकडे येऊन वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या आहेत. मी त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानते आणि येणाऱ्या काळामध्ये देखील सरांवरती सगळ्यांचंच असंच भरभरून आशीर्वाद आणि प्रेम असावा ही मी सदिच्छा व्यक्त करते आणि आई तुळजाभवानीच्या पुढे नतमस्तक होऊन एकच मागणी मागते की सरांना उदंड आयुष्य मिळू दे आणि आरोग्य मिळू दे. धन्यवाद.
घनसोलीचा एक समाजसेवक असं म्हणायला हरकत नाही. या घनसोलीमध्ये सर्व जाती धर्मातील पंथातील लोकांना एकत्र घेऊन, इतर राज्यातील लोकांना सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याची त्यांची दानत त्यांना मी पहिल्यापासून पाहत आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आज एका घनसोलीच्या एका व्यक्तीचं नव्हे तो खरोखर समाजसेवकाचा वाढदिवस या ठिकाणी म्हणण्यास हरकत नाही. त्याने आजपर्यंत केलेल्या कार्यामध्ये कोविडपासून ते आजपर्यंत ज्या काही गोष्टी लोकांच्या सेवेसाठी त्यांनी करत आल्यात, त्यांचं त्या आजच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळा त्याच्या निमित्तांचे त्यांच्या शुभेच्छा देऊ तेवढे कमीच. अशा व्यक्तिमत्वाला येणाऱ्या कालखंडामध्ये लोकांनी त्यांना समाजसेवेच्या नजरेतून नगरसेवकच्या रूपामध्ये पाहावं हे सगळ्यांच्या मनातली इच्छा ह्या ठिकाणी आजच्या दिवशी असू शकते. माझ्या वतीने साईश्वर सामाजिक सेवा संस्था, ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था या सर्वांच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या राजू थोरात या कुटुंबाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. त्यांच्या हातून या समाजाची, आई वडिलांची, या देशाची सेवा घडो हीच त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि सदिच्छा. धन्यवाद.
आमच्या घणसोलीतल्या सगळ्याच महिलांचा लाडका दादा प्रमोद दादा याचा आज वाढदिवस, त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज इतकी वर्ष तो समाजसेवा करतोय, जे लहान गोरगरीब सगळ्यांची सेवा करतोय, त्याला उत्तमात उत्तम यश लाभो ही आमची सर्वांची त्याला सदिच्छा. आम्ही ज्याप्रमाणे आता रक्षाबंधन असू दे, सगळ्यात पहिला घणसोलीमध्ये रक्षाबंधन, सामायिक रक्षाबंधन करणारा हा पहिलाच दादा आमचा, की सगळ्या बहिणींकडून राखी बांधून घेणं. त्यासाठी जशी बहीण आज रांगेत इथे सकाळपासून उभ्या असतात, त्याचप्रमाणे आम्ही त्याचा आता पुढेही जे काही आता इलेक्शन येत आहे, जे काही त्याला यश हवं आहे, त्यासाठी आम्ही दिवस रात्र त्याचप्रमाणे एक बहिणीचा हक्क म्हणून आम्ही त्याच्यापेक्षा पुढे राहून त्याला मदत करणार.
नमस्कार. आज प्रमोद दादा कदम का, वो जनसेवक हैं, उनका आज जन्मदिन है, उनका 49वां जन्मदिन है। तो उनके इस जन्मदिन पर उनको बहुत बहुत शुभकामनाएं। हम आशा करते हैं कि वो इस बार यहाँ पर इलेक्शन लड़े, नगर सेवक बने, उनको यहाँ पर पद मिले। नगर सेवक का बहुत अच्छा, वो बहुत अच्छा काम करते हैं। उनके काम के आगे हम लोग उनका साथ देते हैं हमेशा। जब भी वो हमें बुलाते हैं तो हम सभी महिलागण वहाँ पर उपस्थित हो जाते हैं। तो हम चाहते हैं कि उनको इस बार यहाँ पर नगर सेवक का कैसे भी करके मिले, हम उनके साथ हैं।